आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. Aditya hospital, Vishrambag, Sangli. Aditya hospital Sangli, ESIS ESIC राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. Aditya hospital, Vishrambag, Sangli. आदरणीय संभाजी भिडे गुरुजी यांनी आज सांगली दौऱ्यादरम्यान भेट झाली. यावेळी गुरुजींचे आशीर्वाद घेतले. गुरुजींची भेट नेहमीच एक ऊर्जा देणारी असते. त्यांच्या सर्वस्पर्शी विचारांमुळे दृढ निश्चय बळावतोच, शिवाय समाजकार्य करण्याची बहुमोल प्रेरणा मिळते. दिलेल्या आशीर्वादासाठी भिडे गुरुजी यांचे मनपूर्वक आभार.